जगाच्या मालकाला आई साहेबांनी रुक्मिणींनी पंढरपुरात प्रश्न विचारला, मालक देती आलियासी दान असं म्हणताना तुम्ही खरंच तुका एवढा उदार आहे का? तर जगाच्या मालकाने सांगितलं, खरंच उदार आहे. एवढा उदार आहे की त्याच्या दारातून आतापर्यंत कोणी रित्या हाताने परत आलं नाही. रुक्मिणी आई साहेब म्हणल्या, मला याची परीक्षा घ्यायची तुकाची. पांडुरंगाने सांगितलं, रुक्मिणी, नियतीने घेतलेली परीक्षा काय थोडी झाली का त्याची? अगं एवढा भयंकर त्रास सहन करून सुद्धा त्याच्या मुखातला नाम ढळत नाही, तो नामस्मरणापासून दूर होत नाही. आपल्या जीवनामध्ये थोडीशी परिस्थिती डगमगली की आपला देवावरचा विश्वास डगमगतो. कुणाचं तरी एक गोड वाक्य आहे, मेरे साथ कुछ बुरा हो रहा है तो मेरे कर्म बुरे हो गए, मेरे साथ कुछ बुरा हो रहा है तो मेरे कर्म बुरे हो गए, मेरे इष्ट के ऊपर उंगली उठाओ ऐसा मेरा इष्ट कभी बर्ताव नहीं कर सकता. माझ्यासोबत काहीतरी वाईट घडतं याचा अर्थ 100% माझ्या पूर्वजन्मीचा मागचा कर्माचा साठा चुकीचा आहे, म्हणून माझ्यासोबत काहीतरी चुकीचं घडतंय. माझ्यासोबत चुकीचं काहीतरी घडतं याकरता माझा भगवंत, माझे संत, माझे सद्गुरू जबाबदार असतील. नाही नाही, अजिबात नाही. लोण्या एवढं मऊ चित्त ठेवणारे माझे साधू संत जगद्गुरु तुकोबाराय सद्गुरू भगवंत किती पवित्र असते, ते का गुणाचं वाईट करतील? मी कालही सांगितलं, साधू संत भगवंत सद्गुरू कुणाचं वाईट करत नाही. तुमच्यासोबत वाईट घडतं ते तुमच्या कर्मामुळं. माझे तुकोबाराय इंद्रायणीच्या तटावरती सुकलेलं अर्ध धोतर खांद्यावरती टाकलं, गळ्यात विना, हातात चिपळ्या घेतल्या, भजन करत बसतायत. विठ्ठल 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 नामाचा गजर चालू आहे. लबाळ्याच्या मधात स्थित झालेली माझी जिजाई अंगावरती पाणी घेते, आंघोळ करते. आई अर्ध लुंगडं गुंडाळलेलं आहे, अर्ध पातळ गुंडाळलेलं आहे आणि पूर्ण पातळ लबाळ्यावरती वाळतंय. अशा काळात नियतीने परीक्षा घ्यावी यात नवल नाही. जगाच्या मालकाची मालकीन, ब्रह्मांड नायकाची मालकीन आई साहेब रुक्मिणी म्हणतात, मला तुकाची परीक्षा घ्यायची. जगाचा मालक ब्रह्मांडाचा नायक पाहायला लागला. आई साहेब रुक्मिणीनी लक्ष्मीनी तिशी यावे काकुळती पाय लक्ष्मीच्या हाती.
ज्या लक्ष्मीच्या प्राप्ती करता उभं जगत पळतंय का, ती लक्ष्मी आज एका म्हातारीच्या स्वरूपात आली. रुक्मिणी हातात काठी आहे, अंगावरती फाटकं पातळ जर्जर झालेलं शरीर, डोक्यावरची पांढरे फटक केस, चेहऱ्यावरचं अलौकिक तेज, कपाळाला भला मोठा कुंकवाचा ठसा उमटलेली ती म्हातारी काठी टेकवत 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 इंद्रायणीच्या तटावरती आली. आणि इंद्रायणीच्या तटावर आलेल्या त्या म्हातारीनं भजन करणाऱ्या तुकोबांकडे पाहिलं आणि आवाज दिला, बुवा, ओ बुवा. शांत मुद्रेमध्ये माझ्या तुकोबाने डोळे उघडले, समोर पाहिलं की जर्जर शरीराची एक म्हातारी उभी आहे, तिच्या चेहऱ्यावर अलौकिक तेज आहे. अगदी आंबाडीचा ताक काढलेला ताक जसा उन्हात चमकतो तसे तिचे पांढरे फटक केस चमकतायत. कृश जर्जर झालेलं शरीर कमरेतून वाकलं तरी सुद्धा त्या म्हातारीच्या कपाळावरचं कुंकू बळकट आहे. पण तिच्या चेहऱ्यावरती शोकांतिका आणि दुःखाची कळा पाहिली. माझ्या तुकोबारायाने विचारलं, काय म्हणताय आई, का आलीस माई तू इथपर्यंत, काय हवंय मा तुला? हा प्रश्न विचारला. बुवा, देहूचा तुकाराम तूच का रे? होय, देहूचा तुकाराम मीच. असं ऐकलं की तुझ्या दारात आतापर्यंत आलेला कुठलाच याचक वापस जात नाही. माझ्या तुकोबारायांची नियतन परीक्षा घेतली, इथपर्यंत ठीक होतं. तुझ्या अंगणात आलेला आजपर्यंत कुठलाच याचक वापस गेला नाही. तुझ्या समोर ज्याने हात पसरले त्याचा हात कधी रिकामा राहिला नाही. काय पाहिजेत आजी तुला, काय पाहिजेत मा तुला? तुका जर्जर जरी शरीर झालं, कृश जरी शरीर झालं, कमरेतून जरी वाकले तरी लज्जा झाकणं एका स्त्रीचा धर्म आहे. माझ्या अंगावरती असलेल्या पातळाला 17 गाठी पडल्या. उलट्या पदराने मी या पातळाला धारण केलंय. बघ माझ्या मांडीवरती माझा पातळ फाटलेला आहे. आता लज्जा झाकण्याकरता याला किती गाठी पडल्या तरी फाटत चाललं. तुका तुझ्या दारात तुझ्या अंगणात आलेला याचक आतापर्यंत परत गेला नाही असं मी ऐकलं होतं, म्हणून तुझ्यापर्यंत आले. काय हवंय तुम्हाला? एका स्त्रीच्या शरीराची लज्जा झाकण्याकरता एखादं पातळ एखादं वस्त्र जर दान करता आलं तर बघ बाबा, उभ्या संसारामध्ये 1.5 धोतर तुकोबांना आणि 1.5 पातळ माझ्या जिजाईला आहे.
दीड पातळ असलेल्या जिजाईने पूर्ण पातळ लभाळ्यावरती वाळत घातलं. तुकोबांची आंघोळ झाली, अर्ध धोतर खांद्यावर आहे आणि पूर्ण धोतर अंगावर परिधान केलेलं आहे. गळ्यातला विणा, हातातल्या चिपळ्या, चेहऱ्यावर स्मित आणि चेहऱ्यावरचं अलौकिक समाधान तुकोबांच्या जीवनाची सर्वात मोठी संपत्ती आहे. माझ्या तुकोबांच्या मनात विचार आलाय, म्हातारीने लज्जा झाकण्याकरता आपल्याला वस्त्र मागितलं, आपलं काही होईल, आपण हिची लाज झाकली पाहिजे, म्हणून खांद्यावरचं अर्ध धोतर काढलं आणि म्हातारीच्या हातावरती टेकवलं. म्हातारीने तुकोबांकडे पाहिलं, तुकोबांना म्हातारी म्हणते, नाही बाबा, तू मला दान करणार असशील तर मला हे धोतर घ्यायला चालत नाही का? अरे म्हातारी झाले म्हणून काय झालं तुका, माझ्या अंगावरती तुला पातळ दिसतंय, लज्जा झाकण्याकरता वस्त्र असावं, पण तू देत असलेलं वस्त्र पांढऱ्या रंगाचं आहे. माझ्या कपाळाकरती बघ, माझ्या कपाळावरती ठसठशीत माझ्या मालकाच्या कुंकवाचं लेणं, माझ्या सौभाग्याचं लेणं उठून दिसतं ना तुला? तो का दिसतंय आऊसाहेब दिसतंय ते लेणं. तो का तुझ्या मुखातला अभंग ऐकला वेदाचा, तो अर्थ आम्हासीच ठाव, येराने भावा भार माथा म्हणणारा तू, तुला कळायला हसावं होतं काय? अरे मी सौभाग्यवती आहे का? सौभाग्यवती स्त्रीला पांढऱ्या रंगाचं वस्त्र दान करू नये. माझ्या कपाळावरचं कुंकू तुला दिसत नाही का? पांढरं वस्त्र दान त्या स्त्रीला करावं जिला वैधव्य प्राप्त झालं. माझा मालक याही वयात माझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे. हा थोडं दरिद्रीने आम्ही पिडलो, थोड्या गरिबीने आम्हाला ग्रस्त केलेला आहे, याचा अर्थ तू पांढरं वस्त्र दान करून मला वैधव्याची प्राप्ती करून द्यावी. चुकतोय तुका तू. तुकोबाराने आपला हात आखडला आणि दोन्ही हात जोडून क्षमा मागितली. आई, सहज दान आणि भोळ्या भावनेने तुझ्या समोर धोतर केलं, पण त्याने जर तुझ्या सौभाग्यवतीच्या भावना दुखावल्या असती तर मला माफ कर. तुका तुझं धोतर मला घेता येणार नाही. देहूच्या मालकाने मनात विचार केला, आई तुला दान देण्याकरता आता माझ्याकडे सौभाग्यवतीचं वस्त्र तर दुसरं नाही ग. कमरेतून वाकलेली, चेहऱ्यावरचं अलौकिक तेज, पांढरा फटक केसाची, कपडावरती भल्या मोठ्या कुंकवाचा ठसा उमटलेली ती म्हातारी उभी राहिली आणि हातात ती लखलखती काठी टेकवत खाली बसली आणि तुकोबाच्या समोर बसून म्हातारी म्हणते, तुका तुझ्या खांद्यावरचं पांढरं धोतर मला तुला देता येणार नाही किंवा मलाही ते घेता येणार नाही, कारण मी सौभाग्यवती आहे. पण त्या इंद्रायणीच्या तटावरती लभाळ्यावरती एक पातळ वाळत घातलेलं आहे, ते कोणाचं आहे रे तुका?
एका क्षणाचा विलंब न करता माझ्या तुकोबारायांच्या मुखारविंदातून सत्य प्रतिपादन होतं. माझ्या तुकोबाराय म्हणतात, आई ते माझ्या मालकिनीचं, माझ्या पत्नीचं, माझ्या अर्धांगिनीचं पातळ आहे. तुका कुठे गेली ते? त्याच पातळाच्या मधात अर्ध पातळ गुंडाळून ते स्नान करते. तुका ते पातळ चांगलं दिसतं, मला जर दान करता आलं तर तेवढं पातळ दे बाबा. गळ्यातला विना, हातातल्या चिपळ्या इंद्रायणीच्या तटावरती टेकवल्या आणि एका क्षणाचा विलंब न करता माझे तुकोबाराय पाऊल टाकत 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 गेले. मधात माझी जिजाई स्नान करत होती, अंगाला अर्धच पातळ गुंडाळलेलं आहे. मी कालही बोललो आणि आजही बोलेल. 7 दिवस कथेला जायचं म्हणलं मयूर की 7 दिवसाचे 7 ड्रेस थप्पी लावून चालवले. प्रत्येक ड्रेसवरचा नॅपकिन वेगळा आहे, प्रत्येक ड्रेसवरची घड्याळ वेगळी आहे. कथा कीर्तनाचे किती कपडे असतील याचा अंदाज नाही. पण ह्या सगळ्या कपड्यांच्या थप्प्या त्याच्या जीवावरती ज्यानं 1.5 धोतरावरती आपला संसार केला. ह्या सगळ्या कपड्यांच्या थप्प्या तिच्या जीवावरती जिनं अर्ध पातळ अंगाला गुंडाळून इंद्रायणीच्या एका खळग्यामध्ये आंघोळ केली. क्षणाचा विलंब न करता माझे तुकोबा गेले. आई डोळ्यासमोर चित्र उभं करा. अर्धच पातळ गुंडाळून आंघोळ करायला बसलेल्या मालकिनीचा विचार न करता तुकोबारायांनी लबाळ्यावरच पातळ जमा केलं, सुंदर त्याची घडी घातली आणि घडी घातलेलं ते पातळ जमा करून आपल्या हातात घेतलं. परत आपल्या विण्याच्या जवळ आले. आंघोळ करत असलेली, लज्जा झाकत असलेली माझी जिजाई उभी राहिली. मालक कुठे घेऊन चाललात पातळ? अगं जिजे, तुला अर्ध पातळ आहे, त्याच्यावरती तुझी लज्जा झाकता येते, तुझी लज्जा त्याने झाकली गेलेली आहे. याच्या खाली कुणीतरी माऊली आहे, हिच्या अंगावरती 100 गाठीचं लुगडं आहे. अगं ही सुद्धा माऊलीच ना, अगं ही सुद्धा लक्ष्मीचंच रूप ना, तुझ्यात आणि हिच्यात काय फरक आहे? तुझा मालक धडधाकट आहे, काहीतरी करून तुझ्या पातळाची व्यवस्था होईल. आता अर्ध्या पातळावरती तेवढा दिवस काढ, असं म्हणत तुकोबारायांनी पूर्ण पातळाची घडी आई साहेब रुक्मिणीच्या हातात दिली. पातळ घेतलं आणि त्या पातळाकडे पाहून रुक्मिणीने आपलं मूळ स्वरूप जेव्हा उभं केलं तेव्हा रुक्मिणी म्हणते, तुका परीक्षेत उत्तीर्ण झालास.
ब्रह्मांड नायकाने मला सांगितलं होतं की तुझं दान करण्याची वृत्ती, साधू संतांचं जीवन याच करता असतं. कशा करता? आपण कित्येक यातनेने जरी पीडा सहन केला तरी जगताचा उद्धार करणं हे साधू संतांचं काम आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. वचनस्य एकम कर्मस्य एकम. जे बोलण्यात तेच वागण्यात आहे. माणसाच्या शब्दाला कृतीचं तारण असलं पाहिजे. जेव्हा माझ्या तुकोबारायांनी रुक्मिणी आईसाहेबांच्या हातात पूर्ण पातळाची घडी दिली, सगळ्या जगाला धन पुरवणारी लक्ष्मी जेव्हा माझ्या तुकोबारायांच्या समोर हात पसरून एका पातळाची मागणी करते तेव्हा आम्हा वारकऱ्यांना अभिमान वाटतो. ज्या लक्ष्मीला प्राप्त करण्याकरता उभं जग पडतो ती लक्ष्मी माझ्या तुकोबांच्या समोर हात पसरत होती. एवढी माझ्या तुकोबांची श्रीमंती आहे. धन धान्य दौलत पैसा अडका गाड्या मंत्री संत्री आमदार खासदार हे सगळे जवळ असतं म्हणजे माणूस श्रीमंत नाही. नाही, खरा श्रीमंत तोच ज्याच्या एका हाकेवरती ब्रह्मांडाचा नायक जगाचा मालक उभा राहतो. आपली सर्वात मोठी श्रीमंती काय असेल, आपलं सर्वात मोठं धन काय असेल? पायो जी मैने राम रतन धन पायो. आपल्याला काही जर प्राप्त झालं तर फक्त रामरतन माझ्या पांडुरंगाच्या नावाचं धन प्राप्त व्हावं. यातनेने पिळलेले तुकोबाराय जेव्हा रुक्मिणीला पातळ देवा देतात तेव्हा रुक्मिणी ते तुका किती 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 दरिद्रीनं पिडलं तुला, 18 विश्व दारिद्र्य तुझ्या घरात नांदत असताना सुद्धा तुला त्या दरिद्रीची जाण वाटत नाही का रे? तुला कधीच वाटत नाही का तू गरीब आहे? आणि माणसं ही परिस्थितीने गरीब नसतात, माणसं ही विचाराने गरीब असतात. विचारा वाचून न पविजे समाधान. आपल्या जीवनामध्ये सर्वात मोठी दरिद्री जर कशाची असेल तर ती विचाराची आहे. माझ्या तुकोबारायांच्या जीवनामध्ये विचाराची दरिद्री कधीच नव्हती. जेव्हा रुक्मिणी आई साहेबांनी विचारलं, तुका तुझ्या जीवनात दरिद्री नाहीच का? आई, परिस्थिती बिघडली, दुष्काळ पडला, जगतासोबत माझी दरिद्री आली.
दुष्काळाने दरबे आटलं म्हणजे मी दरिद्री नाही झालो. मग पांडुरंगाचं नामस्मरण करण्याकरता एवढं सुंदर तोंड भगवंताने दिलंय. त्याचंच नामचिंतन करण्याकरता, श्रवण करण्याकरता कान दिले. बाहे रंग टाळी नाचेन उदास, हे देई हातास पाया सुख. पांडुरंगाचं भजन चालू केल्यावरती त्याच्या भजनाच्या तालावरती पायानं नाचता येतं. मी जगातला सर्वात श्रीमंत आहे. माझ्या भगवंताचा भजनाचा नाद ऐकल्याच्या नंतर बाजूला वारकऱ्यांच्या हातातला टाळ, वारकऱ्यांच्या मृदंगाचा एक एक बोल ऐकल्याच्या नंतर माझ्या मनाला आनंद प्राप्त होतो. मी जगातला सर्वात श्रीमंत माणूस आहे. माझ्या तुकोबरायांच्या श्रीमंतीची व्याख्या वेगळी आहे. माझे तुकोबाराय म्हणतात, जाऊ द्या धन संपू द्या, पण माझ्या जीवनातली सर्वात मोठी श्रीमंती जर काय असेल तर माझ्या पांडुरंगाने दिलेले शब्द माझ्यासाठी रत्ना एवढे मौल्यवान आहेत.